आलं दोन आले दोन.
ए पडले पडले पडले. बघू दे पोरांनो, तोंडाला पाणी सुटलंय काय? रिया आंबट आहे, चावते ती.
कार्बन बनवतोय.
टरबान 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 बनवतो. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मे महिन्याची सुट्टी पडली की मुलांना आहे ना एकदम फावळा वेळ मिळतो, एकदम मोकळा वेळ मिळतो. तर कसं आहे, आमच्या वाडीतली काही मुंबईमध्ये राहणारी मुलं आहेत, ती मे महिन्याची सुट्टी शाळांना पडली की गावी येतात आणि फुल धमाल असते. तर गावाला आल्याच्या नंतर आहे ना, तर त्यांचा आवडीचा कोण संदेशदादा असतो, तर संदेशदादाला ते दरवेळी त्रास देतात, त्याप्रमाणे आज देखील त्रास द्यायला आलेत. म्हणतात की आम्हाला आंब्याचं करबान करून दाखव. करबान, खडबान किंवा मग इतर काही पद्धतीने वेगवेगळ्या गावामध्ये शब्द प्रचलित असेल. कच्च्या कैरीचं तिखट मीठ टाकून करबान किंवा खडबान कसं करतात ते देखील आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवूया. पण ही पोरं कोण आहेत ते तुम्हाला दाखवतोय बघा. चला, हे जाम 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 मस्तीखोर आहेत आणि हे पोरं सगळे माझ्या मागे लागलेली की हा गँग आहे, गँग आहे बघा हा राजा.
गँग आहे आमची गँग.
तर कसं आहे, दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी अशी ॲक्टिव्हिटी करतो पोरं आल्याच्या नंतर. सो आज आहे ना इकडे बघा, ह्या कैऱ्या लागल्यात वरती उंचावरती, त्या आपण आता पाडून त्याच्या मस्तपैकी करबान किंवा खडबान करणार आहोत.
कार्बन नाही ना, कार्बन
हां, करबान म्हणतात ना आमच्याकडे, करबान म्हणतात. चला आंबे पाडूया पहिले त्याच्या आधी.
चला चला.
सो कसं आहे, या मुलांसाठी ती आठवण आहे. गेल्या वर्षी आपण ही ॲक्टिव्हिटी केलेली किंवा गावी येऊन हे केलेलं, सो यावर्षी पण म्हणजे आठवणीत राहतं. आणि याच्या सगळ्यांमध्ये आहे ना मला पुढे करतात पोरं शिव्या खायला. आता मंजुळा काकींची परमिशन काढली, दोन कैऱ्या तेवढ्या पाडू दे, नाही तर आम्ही चोरून नेऊ. चला आंबे पाडूया थोडेसे. चला, हा आहे व्हलटा, आता या व्हलट्याने व्हलपटून आंबे पाडूया.
फेका.
पडला, तवा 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 फुटला फुटला, चालेल असू दे.
पडला पडला पडला.
ए पडले पडले पडले, बघू दे, झकास. चला बस झाले बस झाले, धन्यवाद, thank you. चला चला चला, आता कापायची तयारी करूया. मंडळी, करबान बनवण्यासाठी सगळीच पोरं तयार आहेत, सज्ज आहेत. इकडे बघा पेंडा आणते आमचे प्राजू. आणि बघा आता आंबे आपण पहिले सोलून घेऊया. हे सालपाटं ठेवायचे की सालपाटं काढायचे?
ठेवायचे ना, ठेवायचे. डायरेक्ट कापूया आणि पटकन करबान करूया. आता बघा, आंबे कापताना पोरं सुरीने वगैरे बोटं कापतील म्हणून आहे ना सोनाली म्हणाली मीच पटकन कापून देते. सोनाली, तुझ्या काही आठवणी आहेत का करबान करण्याच्या?
हो.
तुम्ही करायचात का लहानपणी?
मग हे बघा काय बोलते.
है ना? काय बोलते विया? विया तळमळ करते की मला खाली सोडा. चला, हे बघा, सालासहित आपण करतो. थोडेसे आंबे पिकायला आले होते ना, थोडे कच्चे आहेत.
होय, हे
हे बघा, आमची वहिनी पेंडा आणते.
सोड ते जास्त.
ओळखायला येत नाही वहिनी तू पण. जा जा. चला, आता हे करबान करण्यासाठी, आणि काही ठिकाणी याला खिरमाट पण म्हणतात. खिरमाट खिरमाट म्हणतात. तुम्ही कधी ऐकलंय का पोरांनो? आपल्या इकडे काय म्हणतात? करबान. चला, सोनाली आपल्याला ना अशी बारीक फोडं करून देते. एकदम बारीक केलीस तरी चालेल ना सोनाली? हा, हे बघा, तिखट पण आणले सोनालीने, थोडी साखर आणले. पोरं तिखट जास्त, ए पोरं तिखट नको ना, भरपूर नको ना. संमिश्र प्रतिक्रिया आहेत. तुला काय तिखट हवंय काय ग?
हमको चाहिए. अरे हमको चाहिए.
ए तू भैया आहेस काय? मराठीत बोल ना. हमको चाहिए क्या?
ही बघा काय करते.
अरे भाई भाई
तिला तिला एक दे, तिला एक फोड दे. वियाची घाई गडबड बघा.
थोडस एवढं नको.
कापले. थांब थांब.
अगं हो विया,
हे घे, हे घे.
तिला साखर हवाय.
हे घे. मस्त ना विया, बघू ते तिच्या रिॲक्शन काय.
इकडे तिकडे तिकडे.
अरे वा, अरे वा, आंबा खाल्ला, पहिला कच्चा आंबा खाल्ला.
हे आंबट लागे, आंबट लागे.
बरोबर ना, तोंडाला पाणी सुटलंय काय?
इथे बस, बस इथे.
असं वाटतंय आत्ताच आहे ना मस्तपैकी खाऊन टाकावं, जो ताव मारावा. पण थोडा वेळ थांबूया, कारण तिखट मीठ वगैरे टाकल्याच्या नंतर.
अरे
हे बघा, खाऊ द्या, खाऊ द्या.
बिया टाकते, खात नाही, त्याच्यावर टाकते.
साखर साखर खायला आली ती. टाकते काय?
नंतर टाका. नाही, नंतर टाक.
चला, ही धमाल मस्ती असते आमच्या इकडे मे महिन्यात. पण हे पोरं नंतर मे महिन्यात अर्धी पोरं जातात, इकडची अर्धी गावची आहेत. हा दादू तर आमचा गावातलाच आहे. ए हा कोण आहे रे? हा नवीन आलाय ना आपल्यात?
आयुष, आयुष, आयुष.
अरे कोण आहे तो? आयुष. कुठे राहतो तू?
मुंबईला राहतो.
मुंबईला राहतो. ओके, तू पण पण राहता?
आम्ही तर पण राहतो. आम्ही पण राहतो मुंबई गावाला.
ए तुम्ही कुठे राहता मुंबईत?
गावात.
मुंबई कुठं?
मला. ए तू कुठे राहतो?
आम्ही दिव्या
फडक.
नायगाव, नायगावला ना.
तू कुठे राहते?
दिव्यात. तू गावात.
आम्ही गावात.
आम्ही बुवा गावात. तू
आपण कोकणी लोक. आम्ही कोकणी.
कोण कोण कोकणी लोक?
आम्ही तर कोकणी. भाऊ तुम्ही. आम्ही.
अरे वा, गावाकडची अर्धी पोरं आहेत, अर्धी लागले ना मस्त की.
हा मस्तपैकी
बाय.
चला आता बघा आंबे कापून झालेत बऱ्यापैकी.
पाणी
हे पोरांना दोन दोन तरी फोडे येतील ना सोनाली?
येतील येतील.
हो भरपूर येतील, भरपूर येतील, लय
सगळ्यांनी हातावरतीच घेणार ना का पानं हवी आहेत?
हो.
पानं हात चांगले आहेत काय?
अरे
स्वच्छ धुवून या या जा.
बघा
हा, ज्यांचे खराब आहेत त्यांनी धुवून या.
आम्हाला काय धुवायला
दिवसभर मातीत खेळतात हे पोरं.
धुवायला
चला आता बघा मस्तपैकी आंब्याची फोडी कापून झाले, कैरीची फोडी कापून झाले. थोडंसं पिकायला आला होता आंबा, पण कच्चा आंबटच आहे अजून. तिखट, मीठ आणि साखर घेतलाय करबान किंवा किरमाट बनवायला. सो चला सोनाली मिक्स कर आता पटकन. पोरांना बघायचं हात मिरची बिरची लागली, तिखट वगैरे लागलं डोळ्याला वगैरे लावायचे. खाताना पण सांभाळून खा रे, एकमेकांच्या डोळ्यात फेकू नका.
नाही तर
हे बघा सगळ्यात सोपी पद्धत. आणि विया बघा आंबा खाताना तिचे रिॲक्शन बघा आंबट लागल्यावर. <laughs> विया आंबट आहे, चावते ती. <laughs> चला हे बघा असं मस्तपैकी मिक्स केल्यावरती बघा किती भारी वाटतंय.
थोडा वेळ थांबा.
थोडा वेळ थांबा.
साखर वितरल्यावर गोडले होत,
हा
हा गोड होतं.
पण लय होत.
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? हा सगळ्यांच्याच.
हात वर कर, हात वर कर.
चला
कार्बन बनवतोय.
टरबान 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 बनवतो. चला मंडळी हे बघा मस्तपैकी तोंडाला पाणी सुटतंय. साखर हवी अजून तुम्हाला की आंबट तिखट चालेल?
बस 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 बस.
चालेल बरं. हे आता चला आपलं करबान तयार झालंय आणि खाण्यासाठी बघा किती पोरं मारामारी करायला लागली आहेत. थांबा, सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना भेटणार. चला आपलं करबान तयार झालंय. राजला आपण काय मॉनिटर बनवलंय, शाळेत मॉनिटर असतो तसा, आणि सगळ्यांना वाटतंय बे खाऊन बघ इकडे, खाऊन बघ, दाखव खाऊन बघ कसं आहे. खाल्ल्या खाल्ल्या अंगठा दाखवतोय. निशू बघ खाऊन, आंबट आहे.
मस्त आहे गोळ्या.
सावकाश पोरांनो.
एक नंबर,
कसं आहे रो?
अरे पाडला
एक नंबर,
अरे वहिनीला जागा द्या पोरांनो, पाडाल त्याला.
एक नंबर.
बोलू खाऊन बघ.
तुला द्यायचा.
सगळ्यांना परत पाहिजे तर परत घ्या.
मला वाय
ए थांब, अरे हातातलं संपव.
हे पहिलं हातातलं हे परत सगळ्यांना भेटू दे, नंतर या परत.
मा पालन जो चांगला आहे.
चांगला का तो? अरे वा झकास.
एक नंबर, एक नंबर,
हा मस्त, आंबट चिंबट.
मस्त झालं.
हो काय डबल डबल
हा घे, त्यांना डबल पाहिजे त्यांना दे.
आम्हाला पण.
हे बघा लहान झाली सोनाली पण म्हणते आम्हाला पण हवाय.
द्या. मला दे.
हा डबल घेतला निशूने. चला डबल वाले ह्या पुढे. राज तुला थोडं ठेव, थोडं ठेव. प्राजू दीदीला द्या, प्राजू दीदीला
काका सांगितलं आणि निशून तीनदा घेतला.
एकच दे.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. चला हे मस्त आलं ना पोरांनो, मजा आली ना?
ट्रिपल वाटतो ना.
पोरांना आवडलं काय?
मस्त मस्त मस्त.
मजा आली ना? चला हीच तर मजा गावी असते, म्हणून ही पोरं आवर्जून दरवर्षी गावाला हे आंबा, काजू, फणस खायला येतात. तेव्हा कोकण. अरे वा झकास. हे बघा पोराने एवढं सगळं खाल्लं, मला बघा किती ठेवलं. सोनालीने पण हात साफ केला. चला ह्या लहानपणीच्या आठवणी आहेत. गावाला अशी आहे ना, मुंबईतून मुलं आली की ही धमाल मस्ती असते आमच्या कोकणात.
बापी बापी.
घरं सगळी गजबजून निघतात. पोरांची दुपारी जी काय शांत होतं, तर घरं अक्षरशः गजबजून निघतात आणि धमाल मस्ती असते.
गेल्यावर सगळं शांत होत.
सो मजा आली. चला फायनली मी पण टेस्ट करतोय. मस्त आलंय.
दीदी मला साकाय लागली. शाबास, एक एक न्या.
हे बघा, थोडं आंबट चिंबट, थोडंसं तिखट, थोडंसं गोड, थोडंसं खारट. अप्रतिम मजा आली करबान खाऊन. मंडळी तुमच्या देखील गावाला तुम्ही असंच करबान किंवा मग खिरमाट म्हणतात काही ठिकाणी, तर ते करत असाल आणि तुम्हाला हे करबान किंवा हे खिरमाट आवडत असेल आणि तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी असतील, कमेंटच्या माध्यमातून आवर्जून सांगा. हे बघा पोराने आता करबान खाल्लंय आणि आमची वहिनी आहे तुझा पेंडा आणायला मदत करतायत. हे बघा ही पण मुंबईला असते, पण गावाला आल्यावर ही सगळी कामं करायला लागतात,
मग काय करणं भागच आहे.
करणं भागच आहे. बघा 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 बघा. <laughs> चला चला आता करबन खाऊन झालं, आता एक एक पेप्सी भेटणार आहे म्हणून पोरांनी पेंडा पण आणायला सुरुवात केली. दादू पेप्सी भेटणार ना? हा चल काम कर. सगळी वानर सेना बघा पेंडा आणण्यात व्यस्त. सो गावाला कसं आहे, या मुलांना पण थोडीशी गावाकडच्या कामांची ओळख होते. गावातली पोरं तर करतात, पण ही मुंबईतून आलेली मुलं जी आहेत त्यांना गावाकडच्या ग्रामीण भागातली जी काही कामं असतात त्यांची थोडीफार ओळख होते, म्हणून सगळेच मदत करतात हौशीने. मजा मस्ती, फुल टू एन्जॉय. असू दे असू दे. तर मंडळी तुम्हाला हा करबान किंवा खिरमाटचा व्हिडिओ कसा वाटला आणि गावाकडचा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्यात पण काही आठवणी ताज्या झाल्या असतील त्या कमेंट करून नक्की सांगा. मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यो कोकण आपलो जसा. काळजी घ्या.